आधी लोकसभा जिंकली, मग महाराष्ट्र, हरियाणा, कर्नाटक, उत्तर प्रदेश, आसाम, बिहार...गेल्या अकरा वर्षात मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपनं देशातल्या जवळपास प्रत्येक महत्त्वाच्या राज्यात विजय मिळवलाय. अर्थात अजून दक्षिण विजय बाकी आहे, पण त्यासाठीही भाजपनं प्लॅनिंगला सुरुवात केली आहे. पण देशातलं एक राज्य असं आहे जिथं कित्येक प्रयत्न करूनही भाजपला सत्तेत येणं जमलेलं नाही. दोन हजार सोळा मध्ये भाजपनं जोर लावला पण शक्य झालं नाही. दोन हजार एकवीस मध्ये तर पक्षानं पूर्ण ताकद लावली, पण तरी सुद्धा हे राज्य भाजपला जिंकता आलं नाही. आता मात्र भाजप आरपारच्या मोडमध्ये आहे. यावेळी काहीही करून या राज्यात सत्ता मिळवायचीच असा निर्धार भाजपनं केलाय. भाजपच्या टार्गेटवरती असलेलं हे राज्य म्हणजे पश्चिम बंगाल. बंगालमध्ये पुढच्या वर्षी विधानसभा निवडणूक आहे. राज्यात मुख्य फाईट भाजप विरुद्ध तृणमूल काँग्रेस यांच्यात आहे. गेल्या दोन निवडणुकात टीएमसीनं भाजपचा पराभव केला, पण यावेळेस भाजप बंगाल जिंकणार अशा चर्चांना सुरुवात झाली आहे. यामागचं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे बंगालमधली बाबरी मशीद. या मशिदीसाठी तीन लाख लोक आले, सौदीमधून धर्मगुरू आले. ती मशीद अजून उभी सुद्धा राहिली नाही, पण ती भाजपच्या बंगाल विजयाचं कारण ठरू शकते. पण बंगालच्या बाबरी मशिदीचं प्रकरण काय? बंगालमध्ये बाबरी मशीद कोण उभं करतंय? या मशिदीमुळे भाजप सत्तेत येणार असं का बोललं जात आहे? बंगालच्या मशिदीभोवती फिरणारं सगळं राजकारण जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. humayun kabir तृणमूल काँग्रेसमधून निलंबित झालेले आमदार. निलंबनाचं कारण त्यांची एक घोषणा. humayun kabir यांनी गेल्या महिन्यात घोषणा केली होती की ते सहा डिसेंबरला कोणत्याही परिस्थितीत बंगालमध्ये बाबरी मशिदीची पायाभरणी करणार. त्यांच्या या वक्तव्यामुळे राज्यातलं वातावरण चांगलंच तापलं. भाजपनं यावरती जोरदार आक्षेप घेतला. humayun kabir धर्माच्या नावावर राजकारण करत असल्याचं भाजपनं म्हटलं. महत्त्वाचं म्हणजे कबीर यांचा पक्ष तृणमूल काँग्रेसनं सुद्धा त्यांची साथ दिली नाही. humayun kabir हे धार्मिक तणाव निर्माण करण्यासाठी असं वक्तव्य करत असल्याचं म्हणत टीएमसीनं त्यांना पक्षातून काढलं. पण कबीर यांनी माघार घेतली नाही. त्यांनी शनिवारी आपला शब्द खरा करत मुर्शिदाबादमध्ये मशिदीची पायाभरणी केली. यावेळी त्यांच्यासोबत तब्बल तीन लाख लोकांची गर्दी जमली होती. खरं तर एवढ्या गर्दीची कल्पना कोणालाही नव्हती, पण humayun kabir यांनी हे घडवून आणलं. त्यामुळे आता बंगालसह अख्ख्या देशात त्यांच्या नावाची चर्चा व्हायला लागली आहे. सहा डिसेंबरला मुर्शिदाबादमध्ये बाबरी मशिदीची पायाभरणी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी humayun kabir यांनी आणखी एक मोठी घोषणा केली. ही घोषणा म्हणजे स्वतःचा पक्ष स्थापन करण्याची. कबीर म्हणाले की ते बावीस डिसेंबरला स्वतःचा पक्ष स्थापन करणार आहेत. येणाऱ्या बंगाल निवडणुकीत मी एकशे पस्तीस जागांवरती उमेदवार उभे करेन असंही ते म्हणाले. यानंतर humayun kabir जे काही बोलले ते जास्त महत्त्वाचं आहे. ते म्हणाले की मी हैदराबादचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या संपर्कात आहे. मी त्यांच्याशी बोललोय. बंगालची निवडणूक आम्ही दोघं एकत्र लढवू. humayun kabir यांचं हे वक्तव्य खूप महत्त्वाचं आहे. अजून तरी एम I am कडून यावरती काहीही प्रतिक्रिया आलेली नाही, पण जर हे घडून आलं तर मात्र बंगालच्या निवडणुकीत ही युती गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. या युतीमुळे बंगालमध्ये भाजपची सत्ता येऊ शकते असं बोललं जात आहे. आता असं का हे समजून घेऊया.
बंगालमध्ये सध्या सर्वाधिक ताकद आहे ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेसची, पण पक्षाची ही ताकद आहे राज्यातल्या मुस्लिम मतांच्या जोरावर. पश्चिम बंगालमध्ये मुस्लिम समाजाची लोकसंख्या तीस टक्क्यांच्या आसपास आहे. मालदा, मुर्शिदाबाद, दिनाजपूर, बरहम, जंगीपूर, रायगंज यासारख्या जिल्ह्यांमध्ये हे प्रमाण पन्नास टक्क्यांपर्यंत आहे. राज्यात विधानसभेच्या एकूण दोनशे चौऱ्याण्णव जागा आहेत. त्यापैकी शंभर ते एकशे पंधरा जागा अशा आहेत जिथे मुस्लिम मतदारांचा प्रचंड प्रभाव आहे. या जागांवरती मुस्लिम मतं प्रत्येक निवडणुकीत निर्णायक भूमिका बजावतात. त्यामुळे बंगालमध्ये ज्यांनी सत्तर ते ऐंशी टक्के मुस्लिम मतं मिळवली तो पक्ष सत्तेत येतो. ममता बॅनर्जी यांनी याच जोरावर गेल्या तीन निवडणुका जिंकल्या आहेत. बंगालमधल्या मुर्शिदाबाद, मालदा, उत्तर दिनाजपूर आणि दक्षिण चोवीस परगणा या चार जिल्ह्यांमध्ये एकूण बावन्न जागा मुस्लिम बहुल आहेत. दोन हजार एकवीसच्या निवडणुकीत तृणमूलनं त्यापैकी चौवेचाळीस जागा जिंकल्या होत्या. दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीतही ममता बॅनर्जींचा हाच प्लॅन आहे. पण जर आता humayun kabir आणि ओवैसी एकत्र आले तर मात्र ममता बॅनर्जींना मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. तसं पाहिलं तर बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या मुस्लिम वोट बँकेला धक्का देण्याचा प्रयत्न याआधी अनेकदा अनेक जणांनी केलाय, पण अजून तरी कोणालाही यश मिळालेलं नाही. असदुद्दीन ओवैसी यांच्या पक्षानं दोन हजार एकवीसच्या निवडणुकीत बंगालमध्ये सात जागा लढवल्या होत्या. या सगळ्या जागा बॉर्डरवरच्या मुस्लिम बहुल भागात होत्या. त्यावेळी ओवैसी ममता बॅनर्जींची मतं खातील असं म्हटलं जात होतं, पण तसं काहीच झालं नाही. त्यांच्या पक्षाला राज्यात एक टक्काही मतं मिळाली नाहीत. बंगालमध्ये ओवैसी यांच्या विरुद्ध जाणारी गोष्ट म्हणजे ते हैदराबादहून येतात. त्यांची भाषणं उर्दूमध्ये असतात. बंगाली मुस्लिम उर्दू भाषा फारशी बोलत नाही, यामुळे ओवैसी यांना त्यांच्यावरती जास्त प्रभाव निर्माण करता येत नाही. पण humayun kabir यांची गोष्ट वेगळी आहे. ते बंगाली आहेत, त्यांची मुर्शिदाबाद जिल्ह्यात मोठी ताकद आहे. त्यांनी इथेच बाबरी मशिदीची पायाभरणी केली आहे. एकट्या मुर्शिदाबाद जिल्ह्यात विधानसभेच्या बावीस जागा आहेत. तिथं सध्या तृणमूलचे वीस आमदार आहेत. पण जर आता इथे कबीर यांनी स्वतःचे वेगळे उमेदवार दिलेत तर यामुळे मुस्लिम मतांचं विभाजन होऊन याचा फटका तृणमूल काँग्रेसला बसू शकतो. त्यातच जर कबीर यांना ओवैसींची साथ मिळाली तर राज्यातली एक गठ्ठा मुस्लिम मतं या जोडीला मिळू शकतात. शिवाय काँग्रेस पक्षही काही प्रमाणात मुस्लिम मतं घेऊ शकतो. या सगळ्यामुळे नुकसान होणार ते ममता बॅनर्जी यांचंच. आता याचा फायदा भाजपला होऊन बंगालमध्ये भाजप कसा सत्तेत येऊ शकतो ते पाहू. देशभरात जिथे जिथे मुस्लिम मतांचं विभाजन झालंय तिथे तिथे फायदा भाजपलाच झालाय. नुकत्याच झालेल्या बिहार विधानसभेचं उदाहरण घेऊ. ओवैसी यांच्या पक्षानं राज्यात विधानसभेच्या पंचवीस जागा लढल्या होत्या. या सगळ्या जागा मुस्लिम बहुल सीमांचल भागात होत्या. ओवैसी यांनी निवडणुकीआधी आरजेडी सोबत आघाडी करण्याचा प्रयत्न केला होता. असं केलं नाही तर मुस्लिम मतांचं विभाजन होऊन याचा फायदा एनडीएला होईल असं ते म्हणाले होते. पण तेजस्वी यादव यांनी त्यांचं ऐकलं नाही. शेवटी निवडणुकीचा निकाल लागला आणि ओवैसी यांचं म्हणणं शंभर टक्के खरं ठरलं.
त्यांच्या पक्षानं सीमांचलमध्ये पाच जागा जिंकल्या, पण यामुळे त्या भागात महागठबंधनला प्रचंड फटका बसला. सीमांचलच्या चोवीस पैकी सोळा जागा एनडीएनं जिंकल्या, तर महागठबंधनला फक्त तीन जागा जिंकता आल्या. निवडणुकीनंतर काँग्रेस पक्षानं मान्य केलं की ओवेसी यांना सोबत न घेतल्यामुळे त्यांचं सीमांचलमध्ये मोठं नुकसान झालंय. आता हेच बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस सोबत होण्याची शक्यता आहे. humayun kabir यांनी बंगालमध्ये एकशे पस्तीस जागा लढण्याचा निर्धार केलाय. या सगळ्या जागा अर्थातच मुस्लिम बहुल भागात असणार आहे. ते यापैकी किती जागा जिंकतील हे आत्ताच सांगता येणार नाही, पण त्यांच्यामुळे मुस्लिम मतांचं विभाजन होऊन फायदा भाजपला होणार हे नक्की. तृणमूल काँग्रेस सुद्धा हुमायून यांच्यावरती हाच आरोप करत आहे. त्यांना भाजपची फूस आहे, भाजपनंच त्यांना मुस्लिम मतांचं विभाजन करण्यासाठी उभं केल्याचं टीएमसीचं म्हणणं आहे. त्यातही humayun kabir यांचे भाजपशी जुने संबंध आहेत. दोन हजार एकवीस साली तृणमूलमध्ये येण्याआधी ते भाजपमध्येच होते. भाजपच्या तिकिटावरती त्यांनी दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यामुळे आता भाजपनंच humayun kabir यांच्या रूपात बंगालमध्ये दुसरे ओवेसी तयार केल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या माध्यमातून भाजपचा बंगालमध्ये सत्तेत येण्याचा प्लॅन असल्याची देखील चर्चा आहे. तसं पाहिलं तर बंगालच्या निवडणुकीला आणखी काही महिने वेळ आहे, मात्र राज्यात आतापासूनच वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. पंतप्रधान मोदींनी बिहारमध्ये विजय मिळवल्यानंतर पुढचं टार्गेट बंगाल असल्याचं जाहीर केलंय. त्यातच आता humayun kabir यांनी बाबरी मशिदीची पायाभरणी करून राज्याचं राजकारण आणि त्यातला हिंदू मुस्लिम मुद्दा आणखी तापवलाय. आता याच मशिदीच्या माध्यमातून भाजप पहिल्यांदा बंगालमध्ये सत्ता मिळवू शकतो असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, बाबरी मशिदीच्या मुद्द्यावरून भाजप बंगालमध्ये सत्तेत येऊ शकतं का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.